स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला माहिती आहे, लवकरच येणार आहे गणेश जयंती, म्हणजेच गणपती बाप्पाचा जन्मदिवस. त्या दिवशी गणपती बाप्पा हे काशीला अवतरले होते, त्यांनी काशीला जन्म घेतला होता, म्हणूनच गणेश जयंती साजरी केल्या जाते. तर या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि बुद्धी हे कोणाला नको असते, तर छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना बुद्धीची गरज असते. म्हणून हा दिवस बिलकुल चुकवायचा नाहीये, सर्वांना आवर्जून सेवा करायची आहे. तर आपल्याला सेवा कोणती करायची आहे, कशी करायची आहे, केव्हा करायची आहे, ही सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच मिळून जाईल. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील. आणि जे पण ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर त्यावेळेस श्री गणेश जयंती ही 22 जानेवारी म्हणजेच वार आहे गुरुवार, खूप शुभ असा दिवस आहे आणि गुरुवारी गणेश जयंती आली आहे, येणाऱ्या गुरुवारी आहे. यालाच श्री गणेश जयंती सुद्धा म्हणता, विनायक चतुर्थी सुद्धा म्हणता आणि कुठल्या कुठल्या भागामध्ये तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखल्या जाते. फक्त एवढंच आहे, कोणी कशी पद्धत आहे, कोणाकडे सेवेची कशी पद्धत आहे, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं कल्चर आहे, वेगवेगळ्या परंपरा रीती आहे, त्यानुसार गणेश जयंती मनवल्या जाते. तर बघा, या गणेश जयंतीला आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे. सर्वात अगोदर तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी 21 जुळ्या म्हणजेच काय, तर सर्वात गणपती बाप्पाच्या आवडतं म्हणजे दुर्वा. तुम्हाला गणपती बाप्पाच्या आवडत्या अशा दुर्वा आणायच्या आहे आणि विकत पण मिळता, पण शक्यतो आपल्या हाताने जर आणसाल ना फार उत्तम, कारण तुम्हाला माहिती आहे विकतचं जेव्हा तुम्ही आणता तेव्हा ते काय असे एकट्या उचलता आणि बांधून तुम्हाला देत असता, पण जर तुम्ही आणसाल तर आपण एक एक निवडून आणि व्यवस्थित आणत असतो. तर तुम्हाला गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असणाऱ्या अशा दुर्वा आणायच्या आहे. त्या आणल्यानंतर तर तुम्हाला एक दुर्वा म्हणजे अशी एक 21ची एक जुडी तयार करायची आहे. 21 दुर्वा मिळून एक जुडी अशी तुम्हाला तयार करायची आहे. तर अशा तुम्हाला 21 जुड्या तयार करायच्या आहे. 21 घ्यायच्या दुर्वा, बांधायची, एक ठेवायची, 21 घ्यायच्या परत बांधायची, दुसरी ठेवायची, 21 घेऊन तिसरी बांधायची, अशा 21 21 करून तुम्हाला 21 दुर्वा करायच्या आहे. आता बघा, बरेच ठिकाणी आपण जेव्हा दुकानात जातो किंवा फुलवाऱ्याच्या इथं जातो तेव्हा आपण त्यांना म्हणतो दुर्वांचा हार द्या, तर हारामध्ये एक जुळवा 21ची बांधलेली असते. अशा प्रत्येक हारामध्ये 21 जुळव्याचा हार असतो, म्हणून आपल्याला 21 जुड्या अशा 21 दुर्वाच्याच करायच्या आहे.
तर आपल्याला ह्या दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सकाळी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पंचामृताने करा किंवा पंचामृत नसेल तर फक्त दुधाने करा, दूध सुद्धा नसेल तर फक्त पाण्याने करा, चालेल. पण तुम्ही जे पंचामृताने दुधाने करसाल ना ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्या. कारण सर्वांना माहिती आहे की मुलांच्या प्रगतीसाठी, आयुष्य सुंदर होण्यासाठी किंवा अशा बरेचसे काही प्रॉब्लेम असतात, समस्या असतात, त्या दूर होण्यासाठी गणपती बाप्पाला आपण साकडं घालत असतो. कारण गणपती बाप्पा हे विघ्नविनाशक आहे, आपल्या संकटाचा नायनाश करता, आपल्यावर जे काही संकट येणार असतात, जे विघ्न येणार असतात ते दूर करणारे म्हणजे गणपती बाप्पा आहे. तर गणपती बाप्पाची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे आणि मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या अभ्यासामध्ये चांगली उन्नती व्हावी, प्रगती व्हावी यासाठी ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यावर अभिषेक करायचा आहे. मग दुधाने करा किंवा मग पाण्याने करा, तुमच्या पद्धतीत चालेल. फक्त ते तीर्थ आहे ते मुलांना प्राशन करायला द्यायचं आहे. आता महत्वाचं, तुम्हाला जेव्हा तुम्ही हे करत आहे तेव्हा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. बघा, एक वेळा गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं, फलश्रुती म्हणायची नाही. पहिल्या वेळेस फलश्रुती म्हणायची नाही. एक वेळेस गणपती अथर्व शीर्षम वाचायचं, एक जुडी अर्पण करायची दुर्वाची. परत गणपती अथर्व शीर्षम वाचायचं, दुसरी जुडी अर्पण करायची. परत वाचायचं, तिसरी जुडी अर्पण करायची. परत वाचायचं, चौथी जुडी अर्पण करायची. असं करत असताना गणपती अथर्व शीर्षम वाचायचं आणि जुडी अर्पण करायची. असं तुम्हाला 21 वेळा वाचायचं आहे, म्हणजेच 20 वेळा. 20 वेळा वाचणं झाल्यानंतर 20वी जोडी होईल आणि 21व्या वेळेस तुम्हाला पूर्ण गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. ते कुठपर्यंत, फलश्रुती सहित. त्यावेळेस दुसऱ्या वेळेस तुम्ही 20 पर्यंत वाचाल ना तोपर्यंत फलश्रुती म्हणायची नाही. शेवटच्या वेळेस जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा फलश्रुती म्हणायची आहे आणि दुर्वा शेवटची अर्पण करायची. आता जेव्हा तुम्ही दुर्वा अर्पण करताना तर दुर्वाचा जो मागचा भाग आहे, जे टोक आहे ते आपल्याकडे करायचं आणि ज्या साईडला त्या 3 पत्ती असते म्हणजे 3 पानं आहे दुर्वाचे, ते गणपती बाप्पाकडे अर्पण करायचं आहे आणि जे टोक आहे ते आपल्याकडं अर्पण करायचं आहे. या पद्धतीत तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक केल्यानंतर दुर्वा अर्पण करायची. आता गणपती बाप्पाचा अभिषेक करताना षोडोपचार पूजा करायची, म्हणजेच हळदी कुंकाने तुम्हाला करायची आहे. या पद्धतीत झाली पूजा. आता मग बरेच ठिकाणी ताई दादा म्हणतील की मग ही पूजा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन करायची का? तर बघा, त्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात खूप गर्दी असणार आहे, तुमचा नंबर सुद्धा लागणार नाही आणि एवढी सेवा करणं ती तर शक्य होत नाही. म्हणून सेवा तुम्ही घरीच करा. कारण जेव्हा सेवा आपण घरी करतो ना तेव्हा आपल्या घरातली वास्तू सुद्धा शुद्ध होते, निगेटिव्हिटी आपल्या घरातून निघते, मन शांत राहतं आणि बरंच भरपूर असा आपल्याला फायदा त्याचा होत असतो. म्हणून शक्यतो सेवा ही तुम्ही घरीच करायची आहे.
आपल्यावरचे संकट दूर होण्यासाठी, आपल्या आयुष्यात चांगलं होण्यासाठी, आपल्याला आर्थिक मदत होण्यासाठी ही सेवा करायची आहे. आता महत्त्वाचं, जर मुलं अभ्यास करत नसतील, ऐकत नसतील, त्यांच्यासाठी सेवा काय करायची आहे. छोटे मुलं असतील, त्यांना वाचता येत नसेल तर त्यांना मांडीवर घेऊन तुम्ही सेवा करा. पण ज्यांना वाचता येतं त्यांना गणपती अथर्व शीर्षम नक्की म्हणायला लावायचं आहे. आता महत्त्वाचं, जर तुमचं 21 वेळा गणपती अथर्व शीर्षम होत नसेल तर तुम्ही गणपती स्तुती करा किंवा मग तुम्ही गणपती अष्टकम म्हणायचं आहे ते सुद्धा चालेल. नाही जमत तर 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा मग ओम मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा सुद्धा जप केला तरी सुद्धा चालेल. अति उच्च कोटीची सेवा आहे, तुम्हाला आवर्जून करायची आहे, कारण याने खूप सारा असा लाभ होणार आहे. आता महत्वाचं, ज्या ताई दादांचं लग्न जुळत नाही आहे, म्हणजे लग्न जुळतं, सर्व काही होतं आणि मेन टायमावर म्हणजे जेव्हा लग्न होतं, सोयरीक होती, कुंकू होतं आणि सर्व झाल्यानंतर लग्न मुहूर्त किंवा मग वय खूप झालं पण लग्नच जुळत नाही आहे, त्यांच्यासाठी उपाय बघा. या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाला 21 गणपती बाप्पाला 21 अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्या अक्षदा पिवळ्या असाव्या, म्हणजेच काय, थोडे तांदूळ घ्यायचे, हळदी टाकायची आणि तांदूळ पिवळे करायचे, ते घेऊन 21 ठिकाणी जायचं. नाही 21 जमत तर 11 तर जमेलच. आणि मग हे 21 कुठं न्यायचे, तर मग तुमच्या घरी जर 2 असतील गणपती बाप्पा तर 2 गणपती बाप्पाच्या 21 21 टाका, म्हणजे काय होणार, 2 गणपती बाप्पा घरीच होतील. किंवा मग तुमच्या घरामध्ये 2 गणपती बाप्पा आहे, एक फोटो आहे किंवा 2 फोटो आहे, तर तुम्ही 21 21 अक्षदा गणपती बाप्पावर तिथं टाका, त्यांच्या डोक्यावर टाकायचे आहे. तर बघा तुमचे 3 किंवा 4 घरीच होतील आणि मग तुमच्या ओळखीचे 11 तर घरं निघतीलच. एकदम साधी गोष्ट आहे. तुमच्या शेजारचे, बाजारचे, जे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आहे त्यांच्या इथं जाऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या जर 21 असेल तर ठीक, नाही तर मग 11 गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षदा टाकायच्या आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जशा तुमच्या डोक्यावर अक्षदा पडल्या ना तशा माझ्या डोक्यावर अक्षदा पडू द्या, माझं सुद्धा लग्न होऊ द्या, अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि महत्वाचं, मला आवडतो तो जोडीदार न मागण्यापेक्षा तुम्ही गणपती बाप्पांना हे मागा की जो माझ्यासाठी योग्य असेल, जो सुयोग्य जोडीदार आहे तो मला द्या. कारण तुम्हाला माहिती नाही लोकांच्या मनात काय आहे किंवा तो कसा निघणार, पण हे देवाला जरूर माहिती आहे की तुमच्यासाठी योग्य काय आहे.
म्हणून ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा आणि नक्कीच तुम्हाला खूप खूप सुंदर अनुभव येणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.